DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
महाराष्ट्र शासन मंत्रालयात आमदारांसाठी स्वतंत्र आमदार कक्ष स्थापन करण्याची जोरदार मागणी आमदार विलास तरे यांनी केली आहे. मुख्यमंत्री व सामान्य प्रशासन मंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. आमदार तरे यांनी सांगितले की राज्यातील 366 आमदार मंत्रालयात विविध प्रश्न व निवेदनासाठी सतत ये जा करतात. मात्र त्यांच्यासाठी स्वतंत्र कार्यालयीन सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे निवेदन तयार करणे, झेरॉक्स काढणे, दुरुस्त्या करणे, पत्रव्यवहार अशा कामासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. बाहेरील दुकानांवर अवलंबून राहणे वेळखाऊ व असुरक्षित असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तरे यांनी यापुढे सांगितले की मंत्रालय परिसरात आमदार कक्ष स्थापन करून संगणक, प्रिंटर, इंटरनेट, झेरॉक्स मशीन बसण्याची व्यवस्था आणि सहाय्यक कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत. त्यामुळे आमदार व त्यांचे सहाय्यक निवेदन योग्य स्वरूपात वेळेवर तयार करून मंत्र्यांशी समन्वय साधू शकतील. ही मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील व मंत्रालयाचे मुख्य सचिव राजेश कुमार यांच्याकडे लेखी स्वरूपात सादर करण्यात आली आहे. मंत्रालयात आमदार कक्ष उभारणीस सरकारचा प्रतिसाद काय येतो याकडे आता राज्याचे लक्ष लागले आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
महत्त्वाचा विषय आहे की मंत्रालयामध्ये आमदार कक्ष असायलाच पाहिजे. त्या संदर्भात मी मागणी केली आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आमदार येत आहेत. त्याच्यामध्ये विधानसभेचे आमदार असतील, विधान परिषदेचे आमदार असतील, त्यांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था कुठे नाही. त्यांचं एखादं कागदपत्र प्रिंट करायचे असेल, झेरॉक्स करायचे असेल, तिथे सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे आमदारांना आठवड्यातून एक वेळेस तरी पण मंत्रालयात यावं लागतं आणि अशा वेळेस पत्रव्यवहार करत असताना किंवा कुठले तरी कागदपत्र झेरॉक्स किंवा काहीतरी काढायचं असताना मग तिथे प्रिंटरची व्यवस्था नाही, तिथे झेरॉक्सची व्यवस्था नाही, संगणक नाही. त्यामुळे त्यांच्याबरोबर येत असलेल्या स्वीय सहाय्यक यांना सुद्धा अडचण निर्माण होत आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे अशी एक मागणी केलेली आहे की स्वतंत्र आमदार कक्ष असणं गरजेचं आहे. तिथे प्रिंटर, संगणक आणि झेरॉक्स मशीन असेल तर तिथे आणि एक दोन कर्मचारी तिथे असले पाहिजेत, जेणेकरून आमदारांना आणि स्वीय सहाय्यक बरोबर असतील त्यांना तिथे तात्काळ पत्र तयार करून त्या संबंधित मंत्री किंवा अधिकारी असतील त्यांना देण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध होईल. या संदर्भात मी आमदार कक्षाची मागणी केलेली आहे.